आता असं आहे, हाक्याच्या मेंदूत आहे शेण भरलेलं, त्याला एकदा ब्रिगेडचा हिसका दिसला की त्याचं थोबाड आपोआप बंद होणार.
एक सकारात्मक भूमिका अमोल भाऊ मांडत असतात, ही चांगली गोष्ट आहे.
नाव नाव सांगा त्याचं जो हे बोललाय तो. आता असं आहे, हाक्याच्या मेंदूत आहे शेण भरलेलं, नंबर एक. पेराल ते उगवाल असं म्हटलं तर त्याच्या डोक्यात जे केस आहेत ना तेच नकली आहेत. त्याच्यामुळे तुझ्या डोक्याची वीक पहिले बघ बाबा, आणि मग इकडं बाकीच्या पुरोगामी संघटना, कुठल्या मराठा संघटना, कुठला राजकीय पक्ष. आता यशवंतराव होळकर साहेबांच्या नावाने असलेल्या महामंडळामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात घोटाळा झाल्याची अनेक आमच्या धनगर बांधवांची तक्रार असताना हे हाक्याचं थोबाड का नाही उघडलं गेलं? त्याच्यामुळे त्याच्या बोलण्याला काही अर्थ नाही. तो फक्त पब्लिसिटीसाठी हे सगळं वक्तव्य करत असतो. त्याला एकदा ब्रिगेडचा हिसका दिसला की त्याचं थोबाड आपोआप बंद होणार.
नाही, माध्यमांच्या समोर आज ते पहिले आले होते, मी नंतर आलो होतो आणि शेवटी जो पहिला येतो त्याचा तो अधिकार त्या ठिकाणी असतो आणि त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं जे काही मत असेल ते आम्हाला पटतं नाही पटतं हा वेगळा विषय, पण त्यांनी तिथं व्यक्त केलं. आणि नजीकच्या काळामध्ये आपण जर बघितलं तर जेव्हा पुरोगामी विचार येतो तेव्हा एक सकारात्मक भूमिका अमोल भाऊ मांडत असतात, ही चांगली गोष्ट आहे. सरकारच्या विरोधात असेल तरी ते कधी कधी भूमिका चांगली मांडतात, त्यासाठी आम्ही स्वागत करतो. पण कधी कधी बोलताना फार वेगळ्या लेवलला जाऊन ते काहीतरी बोलून जातात, त्याचं स्वागत मात्र तिथं करत नाही. त्यामुळे ही विचाराची लढाई आहे आणि आम्ही वेगळ्या पक्षात असलो तर विचारासाठी जर कोणी काय चांगलं बोलत असेल तर नक्कीच त्याचा पाठिंबा आम्ही देत असतो.